महापौरांनी महानगरपालिकेला फोन केले, पत्र लिहिले आणि माझं काम बंद पाडलं. तुम्ही पुण्याचे महापौर होता, तुम्ही भारताचे आज केंद्रीय मंत्री, तुमची जबाबदारी काय एकच बालवडकरापुरती आहे का? आमचं मत काय छोटं असतं आणि त्यांचं मत काय मोठं असतं का? आणि आता खंडणीखोर लोकांना जर मदत करत असतील मोहोळ, तर ते काय आहेत ते त्यांना जाऊन विचारलं पाहिजे. मी जैन आहे म्हणून मला त्रास देता का तुम्ही? आम्ही मायनॉरिटीमध्ये असलेला आम्ही सहज दबतो म्हणून तुम्ही त्रास देता, असाच त्याचा अर्थ होतो. आपल्या जातीचे नसल्यावर लोकांना त्रास द्यायचा, आणि खास करून जैनांना, कारण जैन बरेचसे व्यावसायिक आहेत, बिल्डर आहेत, त्यांना मुद्दामून त्रास द्यायचा. त्यांचं जमीन बिमीनचा काय जो काय व्यवहार असेल, व्यवसाय असेल, त्यांनी करावा. तुम्ही आमच्या आस्थेशी काय खेळायला लागलाय? तिथं ते मंदिर घाण काय ठेवायची गरज होती? द्यावं महानगरपालिकेने. आमचे झालेले सँक्शन प्लॅन 10-10, 15 वर्षापूर्वीचे तुम्ही रिवोक करायला निघाला. हां, आणि ह्यांचे काही नसताना ह्यांचे प्लॅन सँक्शन करता, ह्यांना पाहिजे ते देता. कसं असं होतं? म्हणजे इमानदारीत धंदा करणाऱ्याला घोडेच लावायचे कायम.
Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. जैन बोर्डिंगचं प्रकरण तापलेलं असतानाच आता नवीन एक प्रकरण मुरलीधर मोहोळांच्या बाबतीत बाहेर आलं आहे. म्हणजे त्या प्रकरणाच्या बाबतीत सुद्धा त्यांच्यावर आता आरोप होताना दिसत आहेत आणि या निमित्तानं त्यांचे पाय जरा जास्तीच खोलात जाताना दिसत आहेत. आणि माझ्यासोबत ज्यांनी आरोप केले ते निलेश नवलखा सर आहेत. म्हणजे ते कोणी काही आयरे गैरे व्यक्ती नाही आहेत, फॅन्ड्रीसारख्या चित्रपटाचे ते प्रोड्युसर आहेत, पुण्यातले ते नावाजलेले बिल्डर आहेत. तर सर, तुमचं स्वागत आहे लॉजिकल सिद्धांतमध्ये.
धन्यवाद.
नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही जो व्हिडिओ टाकला होता तो आम्ही बघितला, पण तुमच्या बिल्डिंगला मोहोळांमुळं काहीतरी बाधा आली, ते काम थांबवलं गेलं, तर हे नेमकं प्रकरण काय, थोडं आम्हाला विस्तारानं सांगा ना.
काय झालेलं, 2010 साली बालेवाडीमध्ये मी एक प्रकल्प चालू केला होता. त्याच्यात 2 इमारती होत्या. एक इमारत बांधली, त्याची म्हणजे अर्थात महानगरपालिकेने त्याला योग्य परमिशन दिली, सँक्शन दिलं, कमेन्समेंट दिलं, सगळं कायदेशीर. ती बांधली, 2014ला ती संपली, त्याचं कम्प्लिशन आलं. दुसरी इमारत जी होती ती 2018ला आम्ही बांधायला सुरुवात केली, 18-19. ती बांधायला सुरुवात केल्यानंतर बाजूचे बालवडकर नावाचे शेतकरी आमच्याकडं अतिक्रमण करत होते त्यावेळी, आणि त्यांनी काहीतरी त्यांचा व्यवसाय खंडणीचा आहे,
ओके,
पैसे काढायचे लोकांकडून, इकडं तिकडं अतिक्रमण करायचे आणि पैसे काढायचे, हा त्यांचा व्यवसाय.
तुमच्याकडे काय डिमांड केली त्यांनी?
हो, केली आहे ना. मग ते मी पुराव्यासहित देईल, अजून त्याबद्दल त्यांना बोलू द्या जरा. आणि मग ते त्यावेळी महापौर मुरलीधर मोहोळ होते, आणि हे सगळी लोकं मंडळी महापौरांकडे गेली. महापौरांनी महानगरपालिकेला फोन केले, पत्र लिहिले आणि माझं काम बंद पाडलं 2020ला. त्याच्यात अर्थात सिटी इंजिनियरनी त्याच्यावर वर्ष, दीड वर्ष, 6 महिने, 8 महिने, 9 महिने असं हिअरिंग चालल्या त्याच्यावर आणि माझं काम बंद पाडलं. काल मुरलीधर मोहोळ म्हणले की ह्याच्यात माझा काही संबंध नाही. आणि तेच मला तेच त्या बाईटमध्ये असं म्हटले की ते बालवडकर माझ्याकडे आले होते, मी महापौर होतो, मी तक्रारी ऐकतो, घेतो, लोकांच्या सॉल्व्ह करतो. तर महापौर म्हणून, महापौर ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही शहराचे पहिले नागरिक आहात, ती एक संविधानिक जबाबदारी आहे. तुम्ही कुणाच्याही विरुद्ध काहीही करायच्या आधी समोरच्या व्यक्तीकडून खातरजमा करणं ही तुमची संविधानिक जबाबदारी आहे, त्या पदाची जबाबदारी आहे. कोणीतरी तुमच्याकडं आलं, खरं आहे का खोटं आहे न तपासता तुम्ही त्या मग सिटी इंजिनियरला प्रेशर करायचं आणि काम बंद पाडा म्हणायचं, हे चुकीचं आहे. त्यांनी मला बोलवलं का त्यावेळी? खातरजमा केली का? काल त्यांनी हे ॲक्सेप्ट केलं की त्याच्यात हो मी माझ्याकडं तक्रार घेऊन आले वगैरे वगैरे, म्हणजे तुम्ही हस्तक्षेप केला हे तुम्ही मान्य केलेलं आहे महापौरांनी.
पण त्यांचं असं म्हणणं होतं की मी हस्तक्षेप करण्याच्या किंवा मी सिटी इंजिनियरला काही सांगण्याच्या आधीच त्यांनी स्टे दिलेला होता प्रकरणावर.
अतिशय खोटं आहे हे. मी कागदपत्राने तुम्हाला तारखेवाईज सगळं दाखवेल, पण मला अजून नाही, त्यांना जेवढं बोलायचं आहे तेवढं बोलू द्या मोहोळांना, कारण ते खोटं बोलत आहेत आणि त्यांना खोट्याचं असं असतं ना, ते आठवत नाही. ते 5 वर्षापूर्वी काय केलं ते आठवत नसतं आपल्याला.
हां, ती ही गोष्ट पण बोलले की 5 वर्षापूर्वीची केस आहे ती आता का बाहेर आली, म्हणजे आता का आली? आणि अशी चर्चा सोशल मीडियावर त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडून केली जाते की तुम्हाला कोणीतरी चावी दिली.
नाही नाही, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो, आता का आली? काय झालेलं, ह्याच सगळ्या पॉलिटिकल प्रेशरमध्ये एक मोजणी चुकीची करून घेतली ह्यांनी पॉलिटिकल प्रेशरमध्ये, आणि महानगरपालिकेमध्ये माझा जो सगळा 2010 साली जो प्लॅन केलेला होता, जिथं आता लोकं राहत आहेत, सोसायटी झाल्यात, मीच नाही अजून एक अमित एमरल्ड पार्क नावाची एक सोसायटी आहे, आम्हा सगळ्यांना आमचे प्लॅन रिवोक करण्यासाठी महानगरपालिकेत हिअरिंग चालू आहे. आत्ता धनतेरसच्या आधी 2 दिवस हिअरिंग झाली आणि आता दिवाळीनंतर परत आहे. म्हणजे 2 हिअरिंग आधी झाल्या, एक धनतेरसच्या 2 दिवसाआधी आणि त्याच्या आधी एक 10-15 दिवसाआधी. हे प्रकरण हे सगळे लोकं मिळून माझी बिल्डिंग गिळायचा प्रयत्न करतायत, तोडायचा प्रयत्न करतायत. मग मी आज बोलणार ना, जर तुम्ही माझी बिल्डिंगच गिळायचा प्रयत्न करताय तर आज मी बोलणार. हे 5 वर्षापासून चाललेलं आहे. पहिली प्रकरण चिघळायचं, त्रास द्यायचा, त्याच्यात त्या बालवडकरांनी पहिले 1800 फूट मागितले, मग 3000 फूट मागितले, मग 250 फूट मागितले, मग 50 फूट मागितले, मग माझ्या रस्त्याचा TDR मागितला. हे खंडणीखोर आहेत, हे भस्मे आहेत, ह्यांचं पोटच भरत नाही.
म्हणजे तोडपाणी करण्यासाठी किंवा हे प्रकरण मिटवण्यासाठी त्यांनी तुमच्याकडे बांधकाम मागितलं?
बांधकाम मागितलं, रजिस्टर ॲग्रीमेंट मी माझ्या स्टॅम्प ड्युटीने करून दिलेलं आहे त्या लोकांना.
की फक्त विषय मिटवा?
विषय मिटवा. अतिक्रमण करतात, दादागिरी करतात, तिथं कुत्रे बांधून ठेवले, आमचे येणाऱ्या जाणाऱ्या लेबरला मारतात. हे सगळे जे काही तिकडचे बाहुबली नवीन निर्माण झालेले आहेत, हे त्रास देतात लोकांना. आमच्या वॉचमॅनला मारतात, आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. आज तिथं परिस्थिती अशी आहे की ॲम्ब्युलन्ससुद्धा जाऊ शकत नाही रस्त्याने. तुम्ही एकदा तिथं जाऊन शो करा लाईव्ह, काय परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी लोकांना दाखवा. तुम्हाला पाहिजे तर मी तुमच्याबरोबर येईल, आमच्या बिल्डिंगवरनं सगळं दिसतं. ते तर तिथं पायसुद्धा ठेवून देत नाही बालवडकर, सरकारी रस्त्यावर पायसुद्धा ठेवून देत नाही. आणि हे असले लोक महापौरांकडे जातात, ह्यांचे नाती गोती कार्यकर्ते जे काय असतील हे, आणि हे महापौर त्यांना मदत करतात. महापौर काय फक्त काय बालवडकरांचे होते का? नवलाखांचे नव्हते? नवलाखा नागरिक नाही आहे या पुण्याचे? आमची तक्रार ऐकायची नाही तुम्ही, तुम्ही फक्त बालवडकरांची तक्रार ऐकायची. हा जातीवाद आहे का नाही हे त्यांनी सांगावं. मी जैन आहे म्हणून मला त्रास देता का तुम्ही? आम्ही मायनॉरिटीमध्ये असलेला आम्ही सहज दबतो म्हणून तुम्ही त्रास देता, असाच त्याचा अर्थ होतो.
पण असं वाटतं तुम्हाला?
मग त्यांनी सांगावं कारण काय, का खंडणीखोरांच्या बाजूनी येत ते? त्यांनी सांगावं ना. त्यांनी का नाही चौकशी केली, का नाही मला बोलून घेतलं? हे झाल्यानंतर मी स्वतः मुरलीधर मोहोळांना त्यांच्या महापौर बंगल्यावर भेटायला मी गेलो होतो.
ओके.
मी त्यांना हे सगळी परिस्थिती सांगितली.
त्यावेळेस त्यांची काय प्रतिक्रिया होती, म्हणजे ते काय बोलले?
नाही, मला म्हणले बरं आता नाही मी काय बोलणार ह्याच्या पुढं, मी काय कुणाला सांगणार नाही. त्याच्यानंतर बांधकाम परत बंद करायला लावली. आत्ता 2024 साली मला पुनर्मान्यता मिळाली 4 वर्ष भांडून. ते सुद्धा रवींद्र बिनवडे नावाचे एक IAS officer होते, ज्यांच्याकडं बांधकाम खातं होतं, IAS officer होते ते. तर त्यांना मी जाऊन माझं सगळं प्रकरण दाखवलं. त्यांनी शहर अभियंत्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे ह्यांची काहीच चूक नाही, ह्यांनी डेव्हलपमेंट चार्जेस भरलेत, प्लॅन सँक्शन आहेत, कम्प्लिशन घेतलेले आहेत. त्या बालवडकरनी कोणते प्लॅन सँक्शन केलेत? आजपर्यंत काहीच नाही केलं. नुसतं एक अर्ज द्यायचा, खंडण्या का उकळायच्या लोकांकडून आणि त्रास द्यायचा, आणि ह्याच्यात सामील व्हायचं महापौरांनी.
म्हणजे रिव्होक केलेला प्लॅन तुमचा परत त्यांनी मान्यता दिली?
रिवोक नव्हता केला, स्टॉप केला होता.
ओके.
आणि ते पण बेकायदेशीररित्या. कसं असतं, तुम्हाला कुठलंही चालू बांधकाम हे BPMC ॲक्टप्रमाणे करावं लागतं, कमेन्समेंट असतं त्याला, एक ॲक्ट असतो BPMC act. आणि तुम्हाला काही जर काम थांबवायचं असतं तर कायदेशीर नोटीस द्यावी लागते की आम्ही तुमचं काम थांबवणार आहे, कारण हे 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 आहे.
असं न करता या प्रेशरमध्ये महापालिकेने मला एक साधं पत्र दिलं. पत्र काय होतं, यापुढे आम्ही तुमचा कुठलाही प्लॅन पास करणार नाही किंवा रिवाईज पण नाही करणार, बस बोंबलत.
आणि हे सगळं
हे प्रेशरमध्ये, पॉलिटिकल प्रेशरमध्ये ना. जर पॉलिटिकल प्रेशर नसतं तर कायदेशीर त्यांनी मला नोटीस काढली असती ना. कायदेशीर नोटीसच नाही काढली आणि माझा प्लॅन थांबवून ठेवला. 4 वर्ष आम्ही भांडतोय, लढतोय, इकडं जा तिकडं जा, हायकोर्टात जा, काहीच होत नाही आहे.
बरं, आपण याच्या थोडं आर्थिक गणिताकडे येतो. त्याचे दोन प्रश्न मला त्या संदर्भात तुम्हाला आहेत. तर बिल्डिंग गिळायचा प्लॅन फक्त बालवडकरांचा होता की मोहोळांचा त्यात काही संबंध आहे, हा पहिला प्रश्न.
नाही नाही, हे बघा, मी जसं म्हटलं बालवडकर हे खंडणीखोर आहेत आणि आता खंडणीखोर लोकांना जर मदत करत असतील मोहोळ तर ते काय आहेत ते त्यांना जाऊन विचारलं पाहिजे. ते त्यांचे नातेगोती आहेत का, त्या खंडणीतनं त्यांना वाटा मिळणार होता का काय होता, हा प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, मला नाही माहिती. पण माझ्याकडून त्या बालवडकरांनी मागितलं का तर त्याचं माझ्याकडं रजिस्टर्ड ॲग्रीमेंट आहे. 1800 फुटाचं माझ्याकडं त्यांनी सही केलेलं डॉक्युमेंट आहे. 3000 फुटाचं रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे. त्याच्यानंतर 250 फूट माझ्याकडं मागितलं ते माझ्याकडं डॉक्युमेंट आहे. आम्ही व्यावसायिक आहे, आम्ही बिनपुराव्याचे बोलत नाही. या ऑफिसमध्ये येऊन 250 फूट माझ्याकडं 3000 फुटाचं ॲग्रीमेंट केल्यानंतर मागून गेले. मी त्यांची सही घेतली आहे.
आणि कसलंही कारण नसताना.
खंडणीखोरांना काय कारण लागतं? 3000 फूट कसले दिले होते त्यांनी? तो रस्त्यावर अतिक्रमण करून ठेवला होता. आजही तुम्ही जा, मातीचा ढीग टाकून ठेवलाय, कुणाला येऊन जाऊन देत नाही. तुम्ही आजही जाऊन बघा, माझ्याकडे तर सगळे फोटो आहेत. ही दादागिरी ही जी चाललेली आहे, ह्या असल्या महापौर असताना, मंत्री असताना ह्यांच्या वरद हस्तामुळेच चालती ना. तुम्ही पुण्याचे महापौर होता, तुम्ही भारताचे आज केंद्रीय मंत्री, तुमची जबाबदारी काय एकच बालवडकरापुरती आहे का? आमचं मत काय छोटं असतं आणि त्यांचं मत काय मोठं असतं का? आम्ही एक मत देतो ते काय 10 देतात का? का आम्हाला न्याय नाही मिळत? म्हणजे तुम्ही स्पेसिफिक आपल्या जातीचे नसल्यावर लोकांना त्रास द्यायचा, आणि खास करून जैनांना, कारण जैन बरेचसे व्यावसायिक आहेत, बिल्डर आहेत, त्यांना मुद्दामून त्रास द्यायचा.
पण जैन तर मेजॉरिटी जैन तर भाजपला मतदान करतात.
तेच आहे ना, आता भाजपला मतदान करतात आणि भाजपवाले कृतज्ञ होऊन आम्हालाच मारतात. काय करणार? लोक सुधारतील आज नाही तर उद्या. मी सुरुवात केली, अजून किती असतील आपल्याला माहिती नाही.
पण जे बोर्डिंगचं प्रकरण झालं ते पण ते महावीरांच्या मंदिरावरच लोन काढलेलं ते पण.
तो तर त्यात तर अजून मोठी चूक त्यांनी केली. त्यांचं जमीन बिमीनचा काय जो काय व्यवहार असेल, व्यवसाय असेल त्यांनी करावा. तुम्ही आमच्या आस्थेशी काय खेळायला लागलाय? तिथं ते मंदिर घाण काय ठेवायची गरज होती? एवढं कळत नाही तुम्हाला? जर हेच जर प्रकरण दुसऱ्या कुठल्या समाजाच्या लोकांनी जर केलं असतं तर अख्ख्या भारतात आग लागली असती. आणि हे सहज करून म्हणजे ह्यांना सुटायचं आहे, चूकच आहे ती.
सर, एक बेसिक तुम्ही व्यावसायिक आहात. व्यवसाय करून नफा कमवणं हा व्यवसायाचा कोणत्याही उद्देश असतो. तर हे बांधकाम थांबल्यामुळं नेमका किती तोटा झाला?
आकड्यात सांगणं तर ते बरोबर होईल का नाही माहिती नाही, पण तुम्ही लक्षात घ्या, बालेवाडीसारख्या ठिकाणी आज जागेचे भाव काय आहेत? 5-5 वर्ष
नाही, हा प्रश्न तुम्हाला उत्तर द्यायचं नसेल तर मला काही मी हे नाही, पण माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस एखादा बांधकाम व्यावसायिक बांधकाम काढतो त्यावेळेस तो जागेसाठी पैसे इन्व्हेस्ट करतो, बांधकामासाठी जे अर्धवट बांधकाम आहे त्यासाठी काही ना काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, तो पैसा आता अडकून पडला, म्हणजे 5 वर्षापासून तो डेडच झाला आहे ना.
नाही, मी तुम्हाला कसं आहे, ती बिल्डिंग 30,000 फुटाची होती. तिथं आजचा रेट मिनिमम 10,000 फूट आहे. 30 करोड रुपये होतं, 10-15 करोड रुपये त्याच्यात खर्च होता. 10-15 करोड रुपये आमचे 5 वर्षापासून आज अडकून पडलेले आहेत. करोडोंचं नुकसान आहे, करोडोंचं नुकसान आहे. हे कोण भरून देणार आहे आम्हाला? प्रशासन अतिशय ढिम्म आहे. ते कुणाचंही ऐकतात, काहीही करतात, कसल्याही ऑर्डर करतात, वाटेल ते वागतात, काही कंट्रोलच नाही कुणाला. असले आणि मंत्री महोदय असतील, महापौर असतील, प्रेशर टाकत असतील, बिचारे अधिकारी पण काय करणार? ज्याचं जिसकी लाठी उसकी भैंस, ज्याच्याकडे जास्ती ताकद आहे त्याचं ऐकायचं असतं. आमच्यासारख्यांकडं कोण म्हणजे कोण बघतंय? कोणीच नाही ना, वालीच नाही आम्हाला. महानगरपालिकेमध्ये आपल्यासारखे लोक जर गेले प्लॅन पास करायला तर वर्ष वर्ष लागतो. ह्यांचं खरेदी खत होण्याच्या आधी प्लॅन पास झालेले आहेत. तिथं एन्व्हायरमेंट घेतली आहे का, MOD घेतली आहे का, NOC घेतल्यात का, कोण सांगणार? द्यावं महानगरपालिकेने. आमचे झालेले सँक्शन प्लॅन 10-10, 15 वर्षापूर्वीचे तुम्ही रिवोक करायला निघाला. हां, आणि ह्यांचे काही नसताना ह्यांचे प्लॅन सँक्शन करता, ह्यांना पाहिजे ते देता. कसं असं होतं? म्हणजे इमानदारीत धंदा करणाऱ्याला घोडेच लावायचे कायम.
आम्ही म्हणजे टॅक्स आम्ही भरायचा, डेव्हलपमेंट चार्जेस आम्ही भरायचे, सँक्शन आम्ही करायचे आणि भुर्दंड पण आम्हालाच. हे कसं म्हणजे सगळं हे ना जे चाललं आहे ना हे चांगलं नाही आहे. आणि हे स्वतःला पुण्याचे पालक म्हणवतात, मंत्री जरी नसतील तरी पालकमंत्री, पण पालक म्हणवतात ना हे, आणि आहेच ते खरं. केंद्रीय मंत्री आहेत, कॉर्पोरेट त्यांच्याकडं दोन खाते आहेत राज्यमंत्री म्हणून. तुमच्यासाठी दोन लोकांमध्ये तुम्ही भेदभाव कसा करू शकता? मग एक तर त्याच्यामागे जात आहे, नाही तर आर्थिकता आहे. आता काय त्यांनीच सांगावं, नाही तर कशाला कोण कोणाला त्रास देते? मी आलो का कधी तुम्हाला त्रास द्यायला?
काही संबंधच नाही.
काय मग तेच आम्ही म्हणतो, आमचं आणि तुमचं कुठं बांधायला बांधे का? आणि माझ्याकडे मी जे बोलतोय ना, तारखा वाईज, डॉक्युमेंट वाईज, पुरावा वाईज आणि हायकोर्टात आम्ही जे म्हटले तेच मी बोलतो.
ओके, तुम्ही जे पिटिशनचा मगाशी मला ऑफ रेकॉर्ड बोलताना सांगितलं, तर पिटिशन कुठपर्यंत आलं, त्याची म्हणजे सुनावणी कुठपर्यंत आली किंवा हे प्रकरण कोर्टात कुठपर्यंत आहे?
नाही, प्रलंबित आहे ते. नंबरच लागत नाही बऱ्याच वेळा. एकच बेंच आहे महानगरपालिकेचे मॅटर हँडल करतं, तिथं प्रचंड गर्दी आहे, नंबरच लागत नाही, बेंच बदलतात सारखे. काय त्याचं काय म्हणजे आपण काय अर्णब गोस्वामी नाही आहे की आपले रविवारी पिटिशन घेतील? आपल्याला तर ते काय त्यांनी जे रजिस्टर लावल जो नंबर, त्या नंबरने आपलं लागलं तर लागलं, लागतच नाही, आपलं लागत नाही ना. आपण साधारण लोक आहे हो. आपण अर्णब गोस्वामी किंवा अजून कोणी असतो तर आपले रविवारीसुद्धा ऐकले असते, आपलं ऐकतच नाही.
तर हे होते निलेश नवलखा सर. ते जरी स्वतःला साधारण माणूस म्हणत असले तरी पुण्यातले मोठे व्यावसायिक आहेत, चित्रपट निर्माते आहेत, मोठमोठ्या चित्रपटांना म्हणजे फॅन्ड्री शाळासारख्या चित्रपटांना त्यांनी फंडिंग केलेलं आहे, ते प्रोड्युसर होते त्याचे. तर एवढ्या मोठ्या माणसाचा वैताग संताप तुम्ही ऐकला. जर यातून दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जर व्यावसायिकांना अशा प्रकारे त्रास झाला तर पुण्यातली जी डेव्हलपमेंटल ग्रोथ आहे त्याला कुठंतरी खीळ बसू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जैन आहेत म्हणूनच आपल्याला त्रास दिला जातो आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर केलं जातं आहे, म्हणून एक अल्पसंख्याक असलेल्या समाजामध्ये एक न्यूनगंडाची किंवा भीतीची भावना यामुळे निर्माण होती आणि देशाच्या एकात्मतेसाठी जरी नाही म्हटलं तरी पण समाजासाठी आणि पुण्याचं शहर म्हणून ही गोष्ट अतिशय वाईट आहे, ती एकदम चांगली नाही आहे आणि ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं मुरलीधर मोहोळांसारख्या एका मोठ्या राजकारण्याची या प्रकरणात इन्व्हॉल्वमेंट असणं आणि या व्यावसायिकाला त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सांगण्यावरून म्हणजे मोहोळांच्या सांगण्यावरून टॉर्चर केलं जाणं ही गोष्ट घृणास्पद आहे. याची शासकीय पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर योग्य ती दखल घेतली पाहिजे, नाहीतर पुण्यामध्ये व्यवसाय वाढणार नाहीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. निलेश नवलखांच्या या म्हणण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यांची बाजू आपण ऐकून घेतली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचं म्हणणं उजेडात आणण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.